नमस्कार, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आता सोयाबीनची रस्सा भाजी करणार आहोत. त्यासाठी गरम पाणी करण्यासाठी ठेवलेलं आहे. त्यामध्ये आपलं हे सोयाबीन वडी हे चंक्स याच्यात टाकायचे आहे आणि ते उकळून घ्यायचे चांगले पाच मिनिट, म्हणजे चांगले ते मऊ असे स्पंजी होतात आणि त्याचा विशिष्ट प्रकारचा एक जो वास असतो तोही त्याला राहत नाहीये. आता आपण हे उकळून घेऊया. हे बघा, तीन चार मिनिटांमध्ये व्यवस्थित स्पंजी झालेले आहेत, चांगले शिजलेले आहेत आणि त्याचा जो विशिष्ट प्रकारचा वास आहे तो पण आता जाईल. आपण आता हे काढून घेऊया. आता पुन्हा पाणी गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. आता ही बघा, आपण पालक धुवून घेतलेले आहे. हे आपण पालक शिजून घ्यायचे आहे. एक दोन तीन मिनिटांमध्ये पालक पण शिजून निघेल. हे बघा, पालक पण आपली झालेली आहे. आता ही आपण गॅस बंद करूया आणि थंड पाण्यात काढून घेऊया पालक लगेच, म्हणजे कलर जसाच्या तसा राहतो थंड पाण्यात टाकल्यावर. हे बघा, म्हणजे कलर बदलत नाहीये त्याचा, हिरवागार तसाच्या तसा राहतो. आता हे सोयाबीन आपण चांगले पिळून घ्यायचे, त्यात पाणी राहता कामा नये, म्हणजे त्यात चांगले मसाले मुरतात. एकदम पाणी काढून टाकायचं त्यातलं. हे बघा, आपण पाणी काढून घेतलंय त्यातलं. त्यात आपण थोडी हळद घालून घ्यायची, लाल तिखट घालायचं, आणि मीठ घालायचं. चवीनुसार सोयाबीन पुरतं मीठ घालून घ्यायचं. त्याला चांगलं चोळून घ्यायचं. हे बघा, याला चांगलं याच्यात मसाला लागे लागेल असं लावून घ्यायचं चांगलं चोळून. आता बघा, ही पालक जी आपण शिजून घेतली होती पाण्यातून, गरम पाण्यातून काढून घेतलेली, ते ती मिक्सरमध्ये फिरून घेते. आणि हे बघा, टोमॅटो, कोथिंबीर, आलं आणि लसूण हे पण मिक्सरमध्ये पेस्ट करून घेते, ते पण फिरून घेते मिक्सरमध्ये. हे बघा, वाटीत थोडं दही घेतलंय, त्यात थोडा कांदा लसूण मसाला घातलाय, मिरची पावडर घातली आहे, अर्धा चमचा धना पावडर घातली आहे. हे सर्व आपण आता व्यवस्थित हलवून घेऊया. त्यामध्ये एक चमचा बेसन पण घालायचं आहे. हो का, एक चमचा बेसन पण घातलंय. आता ते व्यवस्थित हलवून घ्यायचंय. हे बघा, थोडं घालायचं पाणी, ते हलवून घ्यायचंय. दही, हळद, मिरची पावडर, कांदा लसूण मसाला आणि बेसन हे सर्व एकजीव केलेलं आहे. आणि हे बघा, हे टोमॅटो, कोथिंबीर, आलं लसूणची पेस्ट केली आहे, ही पालकची पेस्ट केली आहे. आणि याला आपण आता लाल तिखट, हळद, मीठ सगळं चोळून घेतलं आहे. ते आपण आता चांगलं फ्राय करून घेऊया. त्यासाठी कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. हे बघा, आता कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. त्यात आपण आता तेल घालूया. त्यात आपण तेल घालून घेऊया.
तेल गरम होऊन देऊ. तेल गरम झाले, आपण हे सोया चंक्स आता फ्राय करून घेऊया व्यवस्थित. असे फ्राय केले ना भाजीमध्ये खूप छान लागतात आणि तेल जो विशिष्ट प्रकारचा ज्या तेला वास असतो तोही राहत नाहीये. एक दोन मिनिटं लागतात त्याला व्यवस्थित व्हायला. सगळं जरा क्रिस्पी असे व्हायला लागलेले होते. झालेत बघा आता ते व्यवस्थित. आता ते आपण काढून घेऊया. मी काढून घेते कढईतले. आता पुन्हा कढईत तेल घालून घेऊ. या भाजीला जरा थोडं जास्तच तेल लागतं. ही भाजी छान अशी मटणासारखी छान लागते चवीला. आता तेल गरम झालं, मोहरी घालू, जिरं घालू. जिरं मोहर तडतडली की एक तेजपत्ता घालू, दोन लवंग, मिरी. आता कांदा घालूया. कांदाही चांगला तांबूसर करून घ्यायचा आहे.
हे बघा, कांदा पण आपला आता चांगला झालाय तांबूस. त्यामध्ये आपण हे दही आणि बेसन कालवलेलं आहे ना आणि मसाले ते घालायचे. टोमॅटो, कोथिंबीर, आलं आणि लसूण याची जी पेस्ट केली ती पण घालायची आहे. पालकची पेस्ट केली ती पण घालायची. व्यवस्थित चांगले हलवून घ्यायची, एकजीव करायची. तेल सुटेपर्यंत चांगली परतून घेऊया आपण. आपण त्यावर आता झाकण ठेवून घेऊया. एकदम दोन ते दोन तीन मिनिटं चांगली शिजू देऊया, म्हणजे त्याचा कच्चापणा दूर होईल. आता आपण झाकण खोलूया. हे बघा, तेल सुटलेलं आहे. यात आपण सुहानाचा किचन चिकन मसाला घालूया थोडा चमच्याभर. कांदा लसूण मसाला घालू, हळद घालू, चांगलं मिक्स करून घेऊया. हे सोयाबीन चंक्स घालूया आणि चवीनुसार मीठ घालायचंय. आपण पहिलेच सोयाबीन वडीला घातलं होतं, त्यानुसार चवीनुसार घाला. ते व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
आता पुन्हा आपण झाकण ठेवू एखादा मिनिटभर. आता आपण काढूया, एक एक दीड मिनिट झालेला आहे. हे बघा व्यवस्थित झाले. आता हलवून आपण त्यात आता गरम पाणी घालायचं. तुम्हाला कशी ग्रेव्ही पाहिजे त्याची. आपण त्यात बेसन घातलेलं आहे. हे बघा आता आपण झाकण काढूया, भाजी झाली का पाहूया. हे बघा भाजी झाली आहे आपली. बघा किती छान कलर आले आहे भाजीला. हे बघा आता गॅस बंद करूया. खूप छान लागते ही भाजी, टेस्टी मस्त चिकन सारखी, मटन सारखी, चिकन मटन सारखी. हे बघा.